ओम गणगणपते नमः, वक्रतुंडाय नमः, लंबोदराय नमः, एकदंताय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. हा बोला. हो हो एकदम मस्त. तुम्ही कसे आहात? अरे खूप दिवसांनी आठवण काढली. हो का? ठीक आहे, ठेवतो.
घ्या.
अगं तुला किती वेळा सांगितलं हे सगळं सोड, तू बस अगोदर बस.
हो, तुमचं कोण करणार मग? तुम्हाला सकाळी चहा लागतो ना, म्हणून.
आजपासून चहा बंद म्हणजे बंद. अजून पाहिजे तशी रिकवर झाली नाही प्रभा तू. आणि डॉक्टरांनी काय सांगितलंय, जास्त ताण नाही घ्यायचा.
त्या डॉक्टरांना काय कळतंय? अहो, दिवाळी पाडवा आलाय तोंडावर, आणि तोंडावर पांघरून घेऊन झोपून राहणं बरं दिसतं का? आणि वर्षाने पोरगा येणार आहे घरी.
अगं आजारपणात त्याच्यासाठी केलेलं त्याला तरी आवडणार आहे का? हं? तुला आराम मिळणं तेही महत्वाचं आहे. वाटलं तर आपण एक कामवाली बाई ठेवू.
हे बघा, तुमचा फराळ हवा तर तुम्ही त्या कामवाल्या बाईकडून करून घ्या, पण माझ्या सागरसाठी मीच माझ्या हाताने फराळ करणार. अहो, सैनिकाची आई आहे मी, काही होत नाही. द्या इकडे.
अगं सोड ती कामं. हा
आज लाडू वळेन म्हणते.
अगं कशाला कशाला लाडू वळतेस? हा अगं सदाचा फोन आला होता, आपल्याला फंक्शनला बोलवलंय.
कसलं फंक्शन?
मग ते तर मला काय माहित नाही, वन सरप्राईज आहे म्हणाला.
हे बघा, मला नाही जमणार, मला खूप काम आहे.
नक्की नाही जमणार
नाही जमणार.
तर जाऊ दे, मग मी पण नाही जात. राहिलं.
एक नंबरचे नाटकी आहात तुम्ही. मला काम करू न देण्याचं कारण मिळालं ना?
काम करू न द्यायचं कारण नाही, तुला बाहेर घेऊन जायचं कारण मिळालं.
मिळालं ना? मग आता जा, एखादा चांगलासा शर्ट इस्त्री करून आणा. नेहमी नेहमी तेच ते कपडे घालता हो तुम्ही. आणि हे बघा, जाताना आपल्याला रस्त्यात स्वीट आणि प्रेझेंटचं पाकिट घ्यावं लागेल ना. सरप्राईज असलं म्हणून काय झालं हो, रिकाम्या हाताने जाणं बरं दिसत नाही ना.
बरं, तुम्ही म्हणाल तसं सरकार, तुम्हाला बिनशर्त पाठिंबा. जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी यही था किधर गया जी, जाने कहाँ मेरा जिगर गया जी अभी.
हो पुरे आता. अख्ख्या फंक्शन मध्ये ते गाणं ऐकल्यापासून प्रवासात तुमचं आपलं तेच चालू आहे.
अगं जुनं ते सोनं उगच नाही म्हणा. सदाच्या मुलाचा साखरपुडा ह्या गाण्याने गाजवून टाकला. <laughs>
हो, पण दमायला किती झालं.
हो ना. प्रभा, अगं पाणी घेऊन ये.
आणते.
जाने कहाँ मेरा जिगर गया जी, जाने कहाँ मेरा.
घ्या.
प्रभा, तू आता आराम कर. हं?
आत्ता आराम बिराम काही नाही. मी काय म्हणते, आपण पण आपल्या सागरचा साखरपुडा उरकून घेऊया ना.
हं.
अहो, मी ना एक छानशी मुलगी बघितली आहे त्याच्यासाठी.
माझी काही हरकत नाही. आपण पण अशीच गाण्याची मैफिल ठेवूया. हं?
ठरलं तर मग.
हं. हो.
पण तुम्ही मध्ये लुडबुड करायची नाही हा.
अगं तू म्हणशील तसं.
बरं.
आणि ऐक, आता तू तुझी औषधं घे आणि मस्त आराम कर. तोपर्यंत मी उद्या भरायची बिलं काढून ठेवतो. हं? जा. हा बोला.
हो, जरा पटपट करा, अजून चिवडा करायचाय. सागरला ना चिवडा खूप आवडतो. अहो तुम्हाला बोलते मी, पटापटा करा बरं. आणि सागरला फोन पण करायचा आहे ना?
अगं काल त्याचा फोन आला होता.
काय म्हणाला तो?
ह्या वेळेला त्याला यायला जमणार नाही म्हणाला, इमर्जन्सी आहे म्हणे. आणि अगं नको नको, तू त्रास करू नको प्लीज. हे बघ, तो बॉर्डरवर असला ना तरी कॉल करणार आहे म्हणाला. आणि आपण त्याला सैन्यात पाठवताना आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला होता की नाही, सांग बरं.
बरं, फराळ तर मी करणारच, भले पोस्टाने का पाठवावा लागेना. तुम्हाला सुट्टी नाही हा, तुम्ही करा पटापट, अगदी नीट वळा. माझं मन जसं वळवतं ना अगदी तसं.
वा, शिकलीस तू पण.
अहो काय हे, किती उशीर झाला, अजून फोन नाही आला.
अगं एक करणार आहे म्हणाला ना तो. हा बघ, त्याचाच फोन. हॅलो सागर, अरे तुझ्या आईला निरोप दिला, खूप चिडले ती. हा हा बोल बोल बोल.
अरे काय नाही हा, चिडली बिडली मी, त्यांचं आपलं काहीतरीच. तू कसं आहेस? अरे पण तू येणार होतास ना रे.
नाही, इमर्जन्सी लागली, काय करू? ते काय सांगून लागते का?
हो ते बरोबर आहे, देशासाठी ड्युटी महत्वाची. बरं ऐक, पण तुझ्यासाठी मी फराळ पाठवते हा, व्यवस्थित पॅक करून पाठवते.
हो, नक्की चालेल. अगं रेंजचा इश्यू आहे. हॅपी दिवाळी सांग बाबांना, ठीक आहे? हो, बाबांना पण सांग हॅपी दिवाळी.
अरे थांब थांब, त्यांच्याशी बोल. हो घ्या लवकर.
हा हॅलो हॅलो सागर बोल. आ, आ,
बघा, सांगितलं होतं ना लवकर घ्या म्हणून, तुम्ही पण ना.
ठीक आहे, तुझं बोलणं झालं ना ते महत्वाचं. मी कालच बोललो होतो त्याच्याशी.
बरं झालं बाई, फोन तरी आला.
तू खुश आहेस ना?
हो, आता फराळ बांधायला घेते. तुम्ही उद्याच्या उद्या तो पार्सल करा. हा.
अगं हो हो.
काका हे घ्या.
हम्म.
काय म्हणताय, खूप दिवसांनी आलात.
हो, खूप दिवसांनी आलो.
तब्येत वगैरे बरी आहे ना?
हो हो, चांगले आहे.
अरे अरे रुको.
अरे तुझा धंदा कसा आहे?
एकदम उत्तम चाललाय, तुमच्या आशीर्वादाने एकदम मस्त चाललाय.
बर.
अरे अरे
हा ठीक आहे ठीक आहे, कॉल करतो.
घ्या चहा घ्या.
ए छोटू, ग्लास घेऊन जा. बोला. तुझा फोन आला, प्रभाला खूप आधार वाटला. तू फोन करायला तयार झालास, तुझे खूप खूप आभार.
हो काका, आभार कसले म्हणताय, मी तुमच्या मुलासारखाच आहे.
मला पण नसतं आवडलं रे प्रभाला फसवायला. तिची तब्येत नाजूक नसती तर मी सगळं सरळ सांगून टाकलं असतं. आपला मुलगा चकमकीत बेपत्ता झालाय. एकदाची ढसाढसा रडली असती.
डोंट वरी काका, होईल सगळं नीट, काळजी करू नका. अ, काका एक मिनिट हा, फोन आलाय. हॅलो.
Hello mister Mane, major Bhushan बोलतो.
हा बोला.
तुम्हाला एक बातमी द्यायची होती. मागच्या आठवड्यात सीमेवर झालेल्या चकमकीमध्ये काही जवान शहीद झाले तर काही बेपत्ता झाले.
काका, काका, नका काळजी करू, होईल सगळं नीट. आफ्टर ऑल तो त्याची ड्युटी करतोय, तुम्ही तुमची ड्युटी करता. आणि त्या साखरपुड्याच्या दिवशी आपली भेट झाली म्हणून आज मी माझी ड्युटी करतोय.
बरोबर बोललास. हे घे.
हे काय
सागरसाठी तिने लाडू आणि चिवडा बनवला होता. हा तो कुणाला पाठवू? हा तूच घेऊन जा.
काका, मी नक्की खाईन. काका काळजी करू नका, सागरचा शोध नक्कीच लागेल. हं? येऊ मी?
अरे थांब, थांब. हे घे
काका, हे काय?
तुझं मानधन.
अहो काका, काय करताय हे? अहो मी हे तुमच्यासाठी केलंय, तसंच माझ्या समाधानासाठी सुद्धा केलंय. काका, मी एक मिमिक्री आर्टिस्ट आहे, लोकांना हसवतो, त्याचे पैसे मला मिळतात. पण तुमच्या मुलाच्या आवाजात आईशी फोनवर बोललोय, जो तिला आनंद मिळालाय, त्याचं समाधान खूप काही आहे. काका असू दे, हे तुम्ही.
भारत मातेच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती द्यायला प्रत्येक जवान तयार असतात आणि त्यांचे आई वडील डोळ्यात प्राण आणून ते सुखरूप येतील म्हणून त्यांच्या वाटेकडे "आस" लावून बघत असतात. अशा सर्व जवानांना आणि त्यांच्या आई वडिलांना आमचा सलाम.